नुकत्याच झालेल्या लोक अदालतमध्ये मालमत्ता कराच्या वसुलीला नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला असल्यामुळे पाणीपुरवठा विभागाचा आढावा घेतेवेळी पाणी थकीत पाणीपट्टीचाही विचार केला गेला. त्यावेळी जवळपास शंभर कोटी रुपयाची शास्ती ही नागरिकांवरती आकारण्यात आलेली आहे. त्यामुळे नागरिकांचा पाणीपट्टी भरण्याकडे कल कमी दिसत आहे. या बाबीचा विचार करून महापालिकेच्या उत्पन्न वाढीच्या दृष्टिकोनातून तसेच नागरिकांनाही शास्तीमधील लाभ मिळावा यासाठी येत्या आठ ते अकरा ऑक्टोबर या चार दिवसासाठी विशेष मोहीम महापालिकेने राबवण्याचं ठरवलेलं आहे. त्यामध्ये जर आपण पाणीपट्टीची थकबाकी व चालू वर्षाची पाणीपट्टी ही जर एक रकमी भरत असाल तर आपल्याला पाणीपट्टीवरती ऐंशी टक्के सवलत देण्याचं आम्ही आयोजित केलेलं आहे व त्या पद्धतीचे आदेशही निर्गमित केलेले आहेत. तरी ज्या लोकांनी पाणीपुरवठा थकीत ठेवलेला आहे आणि शास्तीमुळे किंवा अन्य कारणामुळे जर आपण भरत नसाल तर आपल्याला ही एक संधी म्हणून जास्तीत जास्त नागरिकांनी आपली थकीत असलेली पाणीपट्टी भरून महानगरपालिकेला सहकार्य करावं असं मी आवाहन करत आहे. त्यासोबतच मालमत्ता कराची सुद्धा आपण शास्ती जी आहे ती लोक अदालतच्या दिवशी ऐंशी टक्के केलेली होती, परंतु तत्पूर्वी आपण मालमत्ता करावरती थकीत जी आहे तर त्याच्या शास्तीवरील पन्नास टक्के ही सवलत आपण तीस नोव्हेंबरपर्यंत कायम ठेवत आहोत. तरी नागरिकांनी महापालिकेचे मालमत्ता कर आणि पाणीपट्टी हे दोन्हीही कर भरून महापालिकेत सहकार्य करावे.
साधारणतः पाणीपट्टी किती थकीत आहे?
पाणीपट्टी आपली एकशे छप्पन्न कोटी रुपयाची थकबाकी आहे आणि त्यावरती शंभर कोटीची शास्ती आहे. असे जवळपास अडीचशे दोनशे छप्पन्न कोटी ही थकबाकी आणि शास्तीचीच होत आहे.
मालमत्ता.